नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुमच्या पुढे एक विषय घेऊन आलेली आहे की only 100 मार्कावरती पण तुम्हाला अगदी मेडिकल फील्डमध्ये ॲडमिशन भेटणार आहे. तर त्याच्याविषयी आज मी तुम्हाला डिटेल्स सांगणार आहे. तर खूप सारे विद्यार्थी टेन्शनमध्ये आहेत की मॅडम, आम्हाला मॉक टेस्टमध्ये खूप छान मार्क येत होते, पण आम्हाला आता आन्सर की आल्यानंतर आम्ही जर टॅली केल्यानंतर आम्ही पाहिलं तर आमचे खूप मार्क कमी येत आहेत, त्यामुळे आम्हाला खूप टेन्शन आले. असे खूप सारे मेसेज कॉल येत आहेत काल एक्झाम झाल्यापासून. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला यूट्यूबच्या मार्फत सांगू इच्छिते की only 100 मार्क पडले तरी सुद्धा तुम्हाला तुमचं MBBS करण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. त्याची मी तुम्हाला 100% गॅरंटी देते आणि ते कसं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांनाही याच्याबद्दल पूर्णपणे डिटेल्स माहिती मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना माहीत आहे की लास्ट इयरला पेपर खूप म्हणजे इझी होता आणि त्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना मार्क पण खूप छान पडले, त्यामुळे कट ऑफ खूप हाय गेला. आणि क्वालिफाय क्रायटेरियाचा सुद्धा आपण विचार केला तर लास्ट इयरला सुद्धा तो क्वालिफायचा सुद्धा क्रायटेरिया खूप होता, म्हणजेच 162 वरती गेला होता आणि त्यानंतर कमी झाला. आणि जे अदर रिझर्वसाठी आहे त्याच्यासाठी 127 असा क्रायटेरिया होता. पण ह्या वर्षी तसं राहणार नाही विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका. 2025मध्ये सर्वच भारतभर देशामधून विद्यार्थ्यांना पेपर खूप अवघड गेलेला आहे, पेपर खूप टफ होता, फिजिक्सचा तर खूप टफ पेपर होता असे विद्यार्थी म्हणत आहेत. आणि त्याचबरोबर बायोलॉजी खूप लेंदी होता आणि केमिस्ट्री खूप ट्विस्ट होता, त्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना वेळ खूप लागलेला आहे. जवळजवळ एक क्वेश्चन त्यांना सॉल्व्ह करण्यासाठी 4 ते 5 मिनिटं लागत होते, त्यामुळे त्यांना वेळ कमी पडलेला आहे. आणि फिजिक्सचे पण जवळजवळ 25 ते 30 क्वेश्चन असे होते की ते विद्यार्थ्यांना पण सॉल्व्ह करता येत होते, जवळजवळ टीचरांना सुद्धा ते खूप कन्फ्यूज झाले आणि त्यामध्ये वेळ खूप गेला. आणि बायोलॉजीचा पेपर खूप लेंदी होता, त्यामुळे विद्यार्थ्यांना टाइम पुरला नाही. ह्या सगळ्या गोष्टीमुळे विद्यार्थ्यांना पेपर हार्ड गेला असं एकंदरीत लक्षात आलेलं आहे. तर पेपर फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही तर ऑल ओव्हर इंडियामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला अवघड गेलेला आहे, त्यामुळे या वर्षीचा कट ऑफ खूप कमी जाणार आहे, यात काही शंका नाही. तर जवळजवळ गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये आपण 80 ते 100 मार्क आपण कमी करून चला, म्हणजे आपण सेफ झोनमध्ये आहेत आपल्याला असं म्हणायला हरकत नाही, कारण ऑल ओव्हर इंडिया रँकवरून ॲडमिशन होत असतात, त्यामुळे मार्कावरती ॲडमिशन इथे होत नाही. त्यामुळे तुम्ही अगदी रिलॅक्स राहा, पॅनिक होऊ नका. आणि प्रत्येक विद्यार्थी आणि पॅरेंट्सलाही माझं हेच म्हणणं आहे की आपला रिझल्ट जसा येईल त्यानंतर आपल्याला अगदी सगळं पिक्चर क्लिअर होईल, आपला रँक किती येतो त्याप्रमाणे अगदी ॲडमिशन होत राहणार आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांना जस्ट क्वालिफाय म्हणजे ह्या वर्षीचा जर आपण काढला आपले क्वालिफाय क्रायटेरिया तर ओपन कॅटेगरी आणि EWSच्या कॅटेगरीसाठी विद्यार्थ्यांना 117 वरती विद्यार्थ्याला सुद्धा मार्क पडले असेल तरी तोही विद्यार्थी क्वालिफाय होऊन अगदी MBBS साठी सुद्धा ॲडमिशन घेऊ शकतो. आणि जे रिझर्वसाठी जे OBC आहे, SC ST आहे, VJ आहे, NT 1 2 3 ह्या ज्या आपल्या कॅटेगरी आहेत अदर, त्या विद्यार्थ्यांसाठी only 93 मार्क मिळाले तरीसुद्धा त्या विद्यार्थ्यांना तिथे अगदी ॲडमिशन घेऊ शकणार आहेत. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. मेडिकल फील्डमधले सगळे जे आपले फील्ड आहेत तर MBBS, BMS, BHMS, BUMS, आणखी युनानी आणि त्यानंतर वेटरनरी BVSc, ह्या सगळ्या मेडिकल फील्डमध्ये जस्ट तुम्ही क्वालिफाय तर ओपन आणि EWसाठी 117 आणि अदरसाठी 93, 93 एवढे मार्क तुम्हाला जर येत असतील तर तुम्ही नक्कीच डॉक्टर होणार, यात काही डाऊट नाही. कारण ज्या विद्यार्थ्यांना MBBS करायचं आहे आणि त्यांना मार्क कमी येत आहेत पण त्यांची अदर राज्यांमध्ये जाण्याची पण तयारी असेल तर त्याही विद्यार्थ्यांनी अगदी कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचं 100 नाही 101% मी तुम्हाला गॅरंटी देते, तुमचं ॲडमिशन मी स्वतः येऊन करून देते. कारण खूप सारे असे विद्यार्थ्यांचं आम्ही लास्ट इयरला ॲडमिशन केलेले आहेत. तर कोरोनाच्या आधी 2019पासून मी ॲडमिशन्स करत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर प्रत्येक विद्यार्थ्याला जर MBBSला पाहिजे असेल आणि त्यांचं बजेट असेल आणि अदर राज्यांमध्ये जाण्याची त्यांची तयारी असेल तर त्या सगळ्या पॅरेंट्सनी किंवा विद्यार्थ्यांनी पण मला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे आणि एक व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही अगदी क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि डेलीचे नवीन अपडेट्स पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, पॅनिक होऊ नका. माझं कसं होईल, माझा PCB फक्त ग्रुप आहे, माझा मॅथ्स ग्रुप नाही आहे आणि मला मेडिकल फील्डमध्ये जायचं आहे पण माझे मार्क कमी येत आहे, तर असे खूप सारे विद्यार्थ्यांना टेन्शन येत आहे. आणि मी आवर्जून विद्यार्थ्यांना सांगेल की ज्या विद्यार्थ्यांनी रिपीट केलेलं आहे तर त्या विद्यार्थ्यांनी तुम्ही रिपीट करू नका आणि ह्या वर्षी जसा तुमचा रँक येईल त्याप्रमाणे तुम्हाला ॲडमिशन होणारच आहे. तर कारण BMS आणि BHMS आपण पाहिलं तर प्रायव्हेटमध्ये सुद्धा त्या विद्यार्थ्यांना कमी मार्कावरती सुद्धा ॲडमिशन मिळणार आहे. तर आणि MBBS पाहिजे असेल तर अदर राज्यांमध्ये डीम्डमध्ये होऊ शकतात. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी घ्यायचंच आहे ॲडमिशन तर त्या विद्यार्थ्यांनी अगदी तुम्ही कॉन्टॅक्ट होऊ शकता. आमची टीम तुम्हाला पूर्णपणे सपोर्ट करणारच आहे. आणि तुम्ही व्हॉट्सअप चॅनलला इथे व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे, त्या तुम्ही लिंकला क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि डेलीचे नवीन अपडेट्स पाहू शकता. आणि आता आमचा Paid Counselling ग्रुप चालू झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना आमच्या काउन्सिलिंग ग्रुपमध्ये यायचं आहे ते विद्यार्थी अगदी येऊ शकता. अगदी तुमचं स्टार्ट टू एंड अगदी ॲडमिशन होईपर्यंत सगळी प्रोसेस आम्ही आमच्या मार्फत करून देत असतो आणि तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे, यात काही शंका नाही. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.